नमस्कार, maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य शासनाच्या माध्यमातून एक योजना राबवली जाते, तीच म्हणजेच की रबर मॅट अनुदान योजना. तर ही अनुदान योजना सुरू झालेली आहे, म्हणजेच की गाई म्हशी वस्त्र यांना आरामदायक निवारा मिळावा, दूध उत्पादनात वाढ व्हावी यासाठी रबर मॅटसाठी तुम्हाला अनुदान या ठिकाणी योजनेअंतर्गत दिले जाणार आहे. रबर मॅट अनुदान योजना जे काही महाराष्ट्रामध्ये इथं सुरू झालेले आहेत, जर कोणाला याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. अनुदानाचे पैसे तुमच्या खात्यांमध्ये इथं जमा होणार आहे. या योजनेचा कोण कोण लाभ घेऊ शकतो व दूध उत्पादक शेतकरी, ग्रामीण भागातील पशुपालक या योजनेचा लाभ तुम्ही इथं घेऊ शकणार आहात. यासाठी तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुमचा अर्ज सादर करायचा आहे. योजनेचा लाभ घेऊ शकता, म्हणजे त्यानंतर स्वतः गाई म्हशी असेल तर त्यांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. पशुसंवर्धन खात्यात पंजीकरण केलेले असेल तर तुम्हाला 4 जण मिळून एक दूध उत्पादक शेतकरी, ग्रामीण भागातील पशुपालक, स्वतःच्या गाई म्हशी असलेले ज्यांनी पशुसंवर्धन खात्यात पंजीकरण केलेले असेल, त्यांची नोंदणी केलेली असेल, यामध्ये पात्र असतील. अनुदान किती मिळते तुम्हाला? अनुदान इथे जे काही तुम्हाला मिळणार आहे दाखवल्याप्रमाणे, म्हणजेच की तुम्हाला रबर मॅट तुम्हाला 1000 ते 2000 पर्यंत अनुदान या ठिकाणी दिले जाणार आहे. रबर मॅटवर 1, 2, 3 जे काही त्याचप्रमाणे एक लाभार्थ्यांच्या मर्यादा 2 ते 4 आहे. तुम्हाला एक रबर मॅट तुम्हाला 2000 रुपये, म्हणजेच की 2 ते 4 रबर मॅट तुम्हाला इथं मिळवता येणार आहे. जर 4 रबर मॅट भेटला तर तुम्हाला 6000 रुपये अनुदान मिळणार आहे, सॉरी 8000 रुपये अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. खात्यांमध्ये इथे जमा होईल, थेट तुमच्या DBT direct benefit ट्रान्सफरने तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्या बँकेला पासबुकला आधार लिंक केलेले पाहिजे असले, तुम्ही जर आधार लिंक केलेलं असेल तरच तुम्हाला या ठिकाणी अनुदान या ठिकाणी मिळणार आहे व योजना तुम्हाला इथे मिळणार आहे. म्हणजेच की तुम्ही आजच अर्ज करू शकता. आवश्यक कागदपत्र इथे लागणार आहे, आधार कार्ड, 7/12 किंवा शेतीचे प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे व पशुसंवर्धन प्रमाणपत्र किंवा गाई म्हशी त्यांचे पुरावे, जे काही गावामध्ये तुम्हाला चारा किंवा असं पुरावे तुम्हाला तिथे जोडायचे आहे. गाय म्हशी असतील त्याचे प्रमाणपत्र तुम्हाला तिथे जोडायचे आहे. बँकेचं पासबुक, बँक पासबुक ॲक्टिव्ह असला पाहिजे, म्हणजेच की काही काहींचे अकाउंट हे मायनसमध्ये असतात व त्याला DBT link सुद्धा असणे आवश्यक आहे. मॅट खरेदीला बिल तुम्हाला इथे सोबत जोडायचं आहे. त्याचप्रमाणे अर्ज फॉर्म भरणे जे आहे ते पशुसंवर्धन विभागाकडून तुम्हाला अर्ज तिथे घ्यायचा आहे. तर अर्जाचा फॉर्म पशुसंवर्धन विभागाकडे जायचा आहे, तुम्हाला या ठिकाणी तिथून तो अर्ज तुम्हाला घ्यायचा आहे. रबर मॅटसाठी मागायचा आहे अर्ज.
जसेचा तसा तुम्हाला भरून द्यायचा आहे. म्हणजेच की तुम्ही दोन पद्धतीने अर्ज इथे भरू शकतात. ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच त्या तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही जाऊन पशुवैद्यकीय अधिकारी कार्यालयात ग्रामपंचायत येथे तुम्हाला जाऊन अर्ज तिथे सादर करायचा आहे. अर्ज सुद्धा मिळू शकणार आहे. म्हणजेच की महाडीबीटी पोर्टलवर सुद्धा तुम्ही योजनेचा लाभ हा या ठिकाणी घेऊ शकता. महाडीबीटी वर तुम्ही जाऊन तिथे तुम्ही अर्ज करू शकता. धन्यवाद.